राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिल का दरवाजा खुला है राजा, रात के 2 बजे गोधडी में आजा. काय भानगड आहे तू कटून सांगते, तुम्हाला काही कळणार नाही. तुम्हाला माहिती आहे का? आता विषय तसा आहे, स्टोरी तशी, त्याला आपला नाईलाज बुवा, हा असा विषय. ऐका, प्रगती होत असते माणसाची. बारीक रस्ता आहे तिथं मोठा रस्ता रुंदावला जातो, जिथं ट्रेन आहे तिथं वर मेट्रो तयार होती. प्रगती. देशभरात जी नवरा मार स्पर्धा चालू आहे त्याच्यामध्ये अजून काहीतरी प्रगती होईलच ना, असं मला वाटतं. काय काय होणार बा, आता तर अशी परिस्थिती आहे, <coughs> भविष्यात जाऊन काय होणार आहे, ही स्टोरी बरंच काही सांगून जाते की नेमकं काय होईल, आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा बा. हा, नाही लग्न झालं तिच्या आईला तरी हरकत नाही, पण एखादी अशी काय तशी गळ्यात पडून आहे जी आपल्या सकट अख्ख्या पार खानदानाचा कुत्रा लावून टाका, असा विषय. नेमका विषय काय आहे आपण सांगू, म्हणजे बघू काय होतंय आता. झाशीचा किल्ला आहे तिथं, उत्तर प्रदेश, आणि तहरिया पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना. अजय जाटव, आता कुटुंब कळलं की सगळं कळलं तुम्हाला. भलं मोठं रपाट आहे, आता कसं एकत्रित कुटुंब आहे. पूर्वी एकत्रित कुटुंब होती ना, चुलतं अमकं तमकं, अजूनही काय आहेत दुर्मिळ, लई विचार लोकांचा. आता तसं नाही, आता ती बायकोच नवऱ्याला हळूच म्हणती, मला कशी प्रायव्हसी पाहिजे, प्रायव्हसी. हा, दिवसातून कोणत्याही क्षणी तुम्ही मला किस करू शकलं पाहिजे किंवा मी तुम्हाला किस करू शकले पाहिजे. चला आपलं पुण्याला, चला आपलं मुंबईला, राजा राणी दोघंच, ती बाकी मला अडथळा नको कोणाचा. यातलं गणित तुम्हाला सांगतो, त्याच्यात सोडून असा विषय. आणि बरेचसे वयस्कर मंडळी ही गावाकडं. या घटनेमध्ये हा जो अजय जाटव आहे, 65 वर्षाचा म्हातारा आहे, त्याची बायको आहे सुशीला देवी, 59 वर्षाची आहे. दोन म्हातारा म्हातारी, पोरं दोन, मुलगी काय नव्हती, पोरं दोन. एकाचं नाव आहे कल्याण आणि दुसऱ्याचं नाव आहे संतोष. कल्याणची बायको पूजा, आता कल्याण 35चा आणि बायको पूजा 29ची. संतोष आणि त्याची बायको रागिनी, त्यांची परत पिलावळ. म्हणजे कुटुंब किती रपाट्या झालं बघा ती. आता होऊन द्या, काय अडचण नाही. पण हे लग्न झालं, आता ह्याच्यात एक भानगड होती. हे कल्याणची ती मी थोरली सुनबाई जी आहे पूजा, वय वर्ष 29, धिंगाणा, प्युअर धिंगाणा, म्हणजे असा धिंगाणा होता तो उचपुरी. हा, आता ती एक सौंदर्याची एक प्रतीक असतात, ती बऱ्याच लोकांना कळतात.
रंभा, उर्वशी, मेनका ही जी सुंदर स्त्रियांची प्रतीक आहेत की बाबा अशा प्रकारची. हा थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो आहे बघा. बाईचा चेहराच इतका देखणा आहे, बायकी देखणी असं असं बी असतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ती जर कुलक्षणी असन, वाईट लक्षणी असन, मग तर बऱ्याच जणांचे ऊस तुटत आहेत त्याच्यामध्ये. हा, ती काही एकाचा ऊसाने बागत नाही, मग लय ऊस तुटत आहेत, मारणाचं गळीत करून टाकी ती. त्याच्यामुळं हे अशा प्रकारची कुलक्षणी आपल्या घरात नको बुवा, असा विषय. आणि ते आहे ना, दिन संधी दिली ना बघा, मिळत नाही म्हणून कुठे बी उडी टाकू नका, कोरड्या विहिरीत उडी टाकू नका. 10 वर्षाच्या 10 परस म्हणजे 10 पुरुष 7 फुटाचा एक पुरुष असतो, ती गावाकडची भाषा. ही पूजा आली ती आधी एकाची वाट लावून आली. कशी आली? आधी लग्न करून दिलं, एकच नवरा, म्हणजे नवरा एकच असतो पण तिच्या दृष्टीने तो एकच, तिला कसं असं एक्स्ट्रा पाहिजे होतं, एक्स्ट्रा. हां, तिचं काही मेळ खायना. मग त्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. हिने लगेच ठेस फडी काय करायला टाईम लागतो का, ठेस 498 मारहाण करतो, दुनिया करतो, दारी करतो, टाक पैसे. 2-3 लाख रुपये झालं असं सेटलमेंट. आली मग घराकडं. आता घराकडं आल्यानंतर आईबापाला तर डायरेक्ट एक भाकरीची अर्ध्या भाकरी होती आईबाप, एवढी मोठी पोरगी घरात ठेवायची कशी, कुठंतरी दुसरीकडे जळून दिलं पाहिजे, तू जाऊन दे गाडी बुवा असं. कारण कसं असतं, लोक सुखाने जगू देत नाही. अजून लग्न नाही झालं वय, नाद्या कावा जायची, प्रश्न विचारून हैराण करतात. समाज कसा आहे तुम्हाला माहिती. ती पडली यांच्या गळ्यात. हा जो अजय जाटव आहे याचं कल्याण म्हणून पोरगा आहे. म्हणला आता तिला नकार देण्याचा प्रश्नच नव्हता, लाईन लागली होती फार. पण तिचं जे वागणं बिगणं आहे ना ही खतरनाक. आता कसं आहे, एखादा सौंदर्यच मूर्ती म्हणता असन आणि त्याच्यावर जर लक्झरी साज चढावला, आपण आपलं पोळ्याला कसा बैल सजावतो तसं त्यांची एक स्टाईल असते. तुम्हाला सांगतो, एकदम अशी भंगरी बाई जर ओळखायची असेल ना तर लई नाही एक 10,000 रुपये खर्च असतो त्यांना. ती काय एखादं बोकाड नाही तर कोंबडा ऐकून तेवढा करतात, ज्यांना त्या क्षेत्रात शिरायची. नजर कशी माणसाची सावध पाहिजे. पोरांनी, युवकांनी, विवाहित पुरुषांनी फसायचं नाही बरं का अजिबात. तुम्हाला कशी सिस्टीम असते सांगतो तुम्हाला, मग तुम्हाला बाई कळेल. ही तुम्हाला स्टँडला भेटू शकते, रस्त्याला भेटू शकते, ओ लिफ्ट द्या ना कुठे. वेल्वेटचे जम्पर असतात बुवा. जम्पर म्हणजे काय म्हणते त्याला, ब्लाऊज जम्पर. कधी कधी दंडभरच लय मोकळा असतात, पाठांत अख्खं मोकळा असतं. हा म्हणजे एखाद्याला बुवा लिहायला बसतात अख्खा निबंध लिहून होईना असं असं असतं. ती ब्लाऊज हजार हजार 1200 1200 रुपयाच्या 4-5 साड्या, ती जरा अशा चकमकणाऱ्या चमकणाऱ्या झालर बिलर असते त्याला, असं गोंड बिंड असलं तेवढ्याहून बागत नाही. सँडल किंवा चपला असत्यात, ते बी 400 500 700 रुपयाची एक, अशा 2-4 जोड. हा, ही झालं वरचं, आतून तर सुंदर आहे त्याबद्दल वाद नाही. एक पर्स असते, त्या पर्समध्ये लिपस्टिक असते, पावडर असते, फाउंडेशन असतं, कंगवा असतो, आरसा असतो. आत एक चैन असते त्याच्यात कप्पा असून त्या कप्प्यात अजून काहीतरी असतं. काय सांगू तुम्हाला, त्याच्यामध्ये निरोजची पाकिटं असतात, ती काय कोणाला दाखवायचं नाही, प्रायव्हसी. हा कायदा माझ्या बापाचा. चेन ओढून घेती, पर्सला टाकती. एक स्कार्फ असतो सगळ्यात महत्त्वाचं, स्कार्फने फक्त डोळे उघडे, म्हणजे मोबाईल असतो त्यात, त्याशिवाय तर काही धंदा होत नाही. मोबाईल असतो, हॅलो हां गिराईक सेटलमेंट झाला, मी इथं आहे, मी वाढायते, तू कुरणात ये, बंद, ओके. मग लगेच फोनचं काम संपलं, मग नुसतं छापायचं. 1000 मिळो, 500 मिळो, 2000 मिळो, 3000 मिळो, 5000 मिळो, गावोगाव अशा 4-2 4-2 गावत्यात, सगळ्याला माहिती. अशा प्रकारची ही स्त्री पूजा आली बा नांदायला. नांदायला आली की तिने परिस्थिती बघितली घरातली काय. हा तिले भारी काम असतं त्यांचं, डोळं डोकं म्हणजे जगातली प्रत्येक स्त्री असून द्या, लग्न जाऊन घरी आली ना तिथं ते पदर घेणं, लाजणं, मुरजणं, आईला ती घरातल्या वयस्कर माणसाला असं वाटतं साक्षात लक्ष्मीने दर्शन दिले आपल्या घरात. आपला पुढची पिढी, आपण जेवढं लोकांचं बांध करू करू कमावलंय, लोकांचं पैसे बुडवून कमावलंय, ह्याचं जतन योग्य प्रकारे करीन, योग्य संतती जन्माला घालीन आणि तिचं त्या संततीच्या माध्यमातून आपला विस्तार पुढं जाईन आणि मी स्टाईलमध्ये तोंड वासून लोकांच्या खाद्यावर न दिला जाईन असं वाटतं. पण बऱ्याच वेळा दिसणं आणि असण्यात फरक हेच लोकांना कळत नाही. ह्या घटनेमध्ये तिने अंदाज घेतला परिस्थितीचा. कोण आहे घरात? म्हातारा म्हातारी, नवरा, दीर, दिराची बायको, पोरं, म्हणजे असतं. बरं झालं सगळं. त्यांनी सेटिंग अशी लावली, काय करावा कसं करावा, ते प्लॅन तयार केला जातो. प्लॅन तयार केला, परफेक्ट कार्यक्रम. नवरा गेला अपघातात, पहिली गोष्ट. आता आता तपास चालू आहे, पण त्याचा नेमका काय विषय होता, पण म्हणजे वरवर दिसण्यात तरी ते अपघातातच गेला असं जाणवतं, रोड अपघातामध्ये मोटरसायकलच्या. <clears throat> ह्या झाल्या विधवा, पदरात दोन पोरी, दोन मुली. मग काय करायचं, तर मग तिने डोकं लावलं. म्हणजे दीर हा जो संतोष आहे, दिल का दरवाजा खुल्ला है राजा, रात के 2 बजे गोधडी में आजा. आता त्याची बायको होती थोडी काळी सावळी, काय फरक पडतोय मग तुम्हाला सांगतो. पण वहिनीने जे कॉल दिलाय, नकार देईन तो पुरुष कसला. आणि पुरुषाचं बी कसं आहे तुम्हाला सांगतो, कितीही देखणी बायको घरात असू द्या, ती बस ST ते बसमध्ये बघन, STमध्ये बघन, कारसुद्धा एखादी पोरगी बघितली की थांबवीन बसा, काय जुळते का बा कुठं. स्पम्स तयार होत असतात ना, परमेश्वराने दिले, मिनटा मिनटाला तयार होतात, ती कायम असं असतं ठीस आहे का कुठं काय, बेकार काम आहे. आणि याच्यातूनच का बऱ्याच जण प्रेतसुद्धा त्याला अग्नी मिळाला नाही, सडून गेली, मरून गेली, मेली, तुरुंगात गेली. जिंदगीमध्ये सालं काही नसावा पण भया असावा, या संकल्पनेतून बऱ्याच जणांचं वाटोळं झालं. नाही घरची भाकरी खूप गोड लागत लोकांना, काय करावं आता. यांनी काय केलं, आयला वहिनी काय बरं आता काय करावं काय करावं, कंट्रोल नाही होता. त्यांनी केली सुरुवात, ती शिरलं गोदडीत त्याच्या. आणि तिचं काय ना, सरळ मार्गे कार्यक्रम होता तिचा, कसं नाहीच कुणाला म्हणायचं नाही. बाहेर नाही डोकं लावलं त्यांनी, नवरा तर मरूनच गेला होता. ते दीर आणि ते सासरा, ते दोघांना नादी लावलं. सासऱ्याचं तर फार भयंकर झालं. तिथं पाठच झोपलं होतं, पुढं गोठा होता, त्याच्यात बाज होती, 65-66 वर्षाचं म्हातारं, ते अजय जाट. त्याच्याचकडं बाम घेऊन गेली आणि तिला म्हणले, बाबूजी तकलीफ है का, हम सीधा करते हैं. तिला अवघड असं तुम्हाला कळायचं नाही आतलं. बाबूजी म्हातारपणीच जरा नाही का सावरून बसलो. आता काही लगेच डोक्यात येत नाही ना काय असा विषय असं म्हणून. मनात विचार केला, जाणकार माणूस आहे, आयला विधवा आहे, शेवटी ज्या त्याची गरज आहे, जुळते का काय बा, पण नको बा, पाप आहे बा, नको बा, भगवान नको. पण हिने असा बाबूजी चुळू चुळू काढला की ही जी म्हातारी होती सुशीला देवी, ती तिकडून म्हणली, आता पाय त्याचा हातपाय मोडते का काय, बास कर की आता, हा असं असतं. पण बाबूजी तृप्त व्हायला मार्ग होता. आयला म्हणला हाय बरं का, पण नको बा, ही पापे बा, असं तसं. कशाचा बाबूजी कशाचा बा, त्याला बी सेम गोधडीने आजा. ती तो असलो खुश झालो तुम्हाला सांगतो, ती म्हातार हा बुढे को आगई जवानी. त्यांनी डोकं लावलं, म्हणला आता एखादा टमटमवाला आहे ना, ती 3 चाकाचं बॅलन्स पार जुनं टमटम 12,000चं असतं बघा, त्याच्यातून त्याला डायरेक्ट रोल्स रॉयसमध्ये गेल्यासारखं झालं. रोल्स रॉयस असा विषय, प्लॅस्टिकचा बिअरने भरलेला ग्लास अशी गतर गेला तरी सांडत नाही, त्याला म्हणतात रोल्स रॉयस. हां, उंचे लोक उंची पसंत, मोठी गाडी मोठ्याचं सगळं मोठं तसलं असतं. इतकं खुश झालं, हॅट म्हणला बिडी काडी तंबाखू बिंबाखू पार बंद. म्हातारं डायरेक्ट डाय करून आलं दुसऱ्या दिवशी. पाठच उठायचं, शिळीचं दूध प्यायचं आणि प्यायचं, ताकद पाहिजे ताकद. हा आता कुणाला कधी आयुष्यात पाणी लागून सांगतात, म्हातारं मारमाचं कळलं.
ह्या अख्ख्या कुटुंबाला माहीत नव्हतं की पुढं आपल्या पुढं काय वाढून ठेवलंय. चायला ही घर आहे का कुंटणखाना आहे असं मला वाटलं, म्हणजे एखादा कोठा तरी बरा असतो. ही बाईनी सगळे पुरुष नादी लावले होते. नवरा तर समजा मेला होता, नवरा समजा कायदेशीर होता, त्याचंच काय नाही, पण दीर बिन सासरा बी. अशी परिस्थिती लवकरात लवकर महाराष्ट्रात पुढल्या वर्षी ती काय अशी माझी परिस्थिती, मला असं वाटतंय अशा घटना होऊ नयेत. ह्या घटनेमध्ये ती सासरा नादी लागला. पण काय झालं, सगळ्यात ते दीर जे होता संतोष, त्याचं आणि ह्या पूजाचं लफडं त्याच्या बायकोने बघितलं. आणि ती सांगळ्याला प्रॉब्लेम येतोच ना, म्हणजे आईला सांगळ्याचं टायमिंग काय होतं, सांगळा किती दिवसांनी होता, किती गॅपनंतर होता, अचानक खंड पावसात पडतो तसा. तिने विचार केला, आईला म्हणले फुटबॉल गेला काय नाही, सरकला काय नाही, पण फुटबॉल कुठे बघितला बाय आईला, फुटबॉल तर पूजेच्या खोलीत तिकडं असं आहे काय. तिने लय डोकं लावलं नाही, मी सोडून दे. अरे अरे अरे, पिशवी भरली, लुगडी बिगडी भरली, म्हणजे दागिना अजिबात न्यायचं नाही, दर तुझा दागिना. 2 तोळं होतं ती फेकाटून दिलं, पोरं हाताला घेतली, गेली मारायला निघून दाखटे इसून. हा मोकळा झाला, त्याला काय फरक पडला नाही का, आहे ना पूजाबाई. हां, आता हे संबंध चालू झाले, म्हाताऱ्याचा म्हातारा खुश झाला. म्हाताऱ्याला तिकडून स्माईल की म्हातारा माणसा <clears throat> नको आज नको, रात्रीच झाले आज नको, आमचं आम्हाला मला जगायचे, थोडी ताकद एकत्रित करतो, थांब जरा म्हशी दूध पिऊन बघू द्या. म्हाताऱ्याला असं वाटतं की काय करून काय नको, ही दुनिया लय बेकार आहे, जाणून घ्या. हे चाललं म्हातारीच्या डोक्यात आलं की म्हातारं म्हातारपणी डायका करतंय बुवा, म्हणजे असा विषय ना. एक दातही पुढचं एक दोन पडून गेलं आणि शे दुधात भाकरी मुरगाळाची चोडून हे कुल्फी कसं काय खातंय बुवा, असं आहे बुवा, याला लय आवडायची कुल्फी चाटू चाटू खायला, असा विषय. तिने डोकं लावलं, तिने म्हणली हे बघ म्हाताऱ्याला दारावर धरला, हा सोपं नाही ती बायांचा, बाई सवत सहन करत नाही काय नाही. तिने डोकं लावलं, म्हणले तू इथून निघ बरं, हाल बरं. भांडणं केली घरात, थोरली सून गेली माहेराला, आपल्या माहेराला गेली, तिथं राहिली. त्या पोरीचा वाढदिवस आलता, सासूनाचं लय भांडण झालं कडाक्याच. पोरीचा वाढदिवस आला, पोरीचा वाढदिवसा दिवशी ह्या दोघांना बोलावलं की बाबा तुम्ही या या म्हणल्यावर दोघंजण मोटरसायकल चालू केली, घरी गेले, तिच्या घरी गेले. तारीख होती 24 जून 2025. दोघं बापल्या खुश, म्हणले एक दोन दिवस राहू जरा, त्यांच्या डोक्यात असं आता दोघं इकडं काय बघत नव्हतं, म्हणलं जमन बा तिकडं. तिथून निघाले, तिथून निघाले की म्हणजे उरकलं सगळा कार्यक्रम बिरक्रम, त्याचा कार्यक्रम झाला. तिथून निघाले त्या 24च्या संध्याकाळी, 24च्या सकाळी यांना फोन आला, 25च्या सकाळी, सॉरी 25 जूनला, म्हणले घरात दरोडा पडला आहे.
तिथून पटापटा घरी आले तर घरात इतकी भयानक परिस्थिती, त्या अजय जाटव जे म्हातारा आहे त्याची बायको आहे सुशीला देवी, हिची हत्या झाली होती डोक्यात दगड घालून. घरात पडलेली, कपाटं उघडलेली, पैसे, दागिने, चांदीच्या पट्ट्या, सोन्याचं 6 तोळे सोनं, 6 लाख रुपये किमतीचं सगळं गायब. पोलिसांनी काय केलं, लई लोकं लावलं नाही. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला अज्ञात व्यक्तीविरोधात, दरोड्याचा गुन्हा दाखल केला. सगळे जेवढे आहेत त्याच्या संबंधित जेवढे नातेवाईक, ते घरातले लोक, सगळ्यांचं मोबाईल सिव्हिलन्सवर टाकलं, तिथून डाटा उपलब्ध केला. त्याच्यात ह्या पूजाविषयी संशय आला. म्हातारी जाळायला धाकटी सून आली, पण थोरली आली नव्हती. त्यांनी डोकं लावलं का नाही आली. ती थोरल्या सुनेला उचलली, ती लगेच कबूल केलं गुन्हा. तिने मॅटर काय केलं बघा, तिची एक बहीण होती, तिचं नाव आहे मीनाक्षी, आणि त्या बहिणीचा नवरा अनिल वर्मा, या दोघांना सुपारी दिली होती की 6 लाखाचं सोनं आहे, म्हातारी एकटीच्या घरी हा ना. मग ते सोनं त्यांनी घेतलं आणि त्या सोन्यासकट सगळा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला, आरोपी अटक केले. आणि ही पूजाबाई आता सध्या जेलमध्ये आहे. अजून निकाल लागायचा आहे घटनेत, आता आत्ता घडलेली घटना आहे, पण याच्यात अजून कोण कोण साक्षीदार ही आहेत का, म्हणजे आरोपी म्हणून, हे सुद्धा तपासलं जात आहे. अशा प्रकारची स्त्री सौंदर्य घेऊन येते, ते स्वतःची इज्जत वाटीते आणि त्या इज्जतीच्या माध्यमातून फक्त पैसा, पैसा आणि फक्त पैसा कमावण्यासाठी ही आधुनिक जगातली स्त्री अशा मार्गाला जायला लागली. ही असली मानसिकता फक्त महाराष्ट्रात येऊ नये एवढं मला मनापासून वाटतं. हां, आणि तुम्ही सुद्धा काही करा, 4 ठिकाणी 10 ठिकाणी चौकशी करून म्हणजे मुलगी घरात आणा, बायको करा किंवा सुनबाई करा. नाही, दिल का दरवाजा खुल्ला है राजा. आणि स्टोरी सांगायला रंगून रंगून मी आहेच. हा, त्याला काय दावा. रामकृष्ण हरी माऊली.